नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपला कापूस ज्यावेळेस पंधरा ते वीस दिवसाच्या आसपास झाला असतो तर अशा वेळेस आपल्याला खताचे डोस देणं गर अत्यंत गरजेचं असतं, कारण कापूस पिकाची झटपट वाढ होण्यासाठी आपल्याला या अवस्थेमध्ये खताचा पहिला डोस देणं गरजेचं आहे पिकाच्या वाढीसाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या कापूस पिकाच्या पहिल्या डोसाविषयी माहिती पाहणार आहोत, तर संपूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो खताच्या विषयी माहिती. मित्रांनो, कापूस पीक हा नगदी पीक आहे आणि यासाठी आपल्याला पहिला डोस देणं महत्त्वाचं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर यामध्ये पिकाची झटपट वाढ होण्यासाठी नत्रयुक्त खतांचा वापर करायचा आहे, जेणेकरून पिकाची वाढ चांगली व्यवस्थित आणि झटपट होईल. तर यासाठी आपल्याला नत्रयुक्त खते कोणती, तर नत्रयुक्त खते ज्यामध्ये युरियाचं प्रमाण थोडं जास्त असतं, तर अशा खतांना नत्रयुक्त खते, तर यामध्ये अठराशे सेहेचाळीस असेल, त्यानंतर वीस वीस झिरो तेरा असेल, चोवीस वीस झिरो असेल, तर अशा या नत्रयुक्त खतांचा वापर करायचा आहे. तर दोन तीन कॉम्बिनेशन सांगतो मित्रांनो. तुमच्याकडे डी ए पी असेल तर D A P plus urea आणि प्लस इतर जैविक खते उदाहरणार्थ प्लॅन्टो यांचे कंबाईन करून तुम्ही पिकाला एकत्र मिक्स करून देऊ शकता. त्यानंतर वीस वीस झिरो तेरा असेल प्लस युरिया प्लस प्लॅन्टो, अशा पद्धतीने मित्रांनो खताच्या दोन बॅग घ्यायच्या एकरी, युरिया दीड बॅग आणि प्लस इतर तुम्ही कोणतंही जैविक खत त्यामध्ये मिक्स करू शकता एक बॅग. तर अशा पद्धतीने एक एकरी एक एकराचं एक किट आहे आणि ते तुम्ही कपाशीला देऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो पहिल्या डोसामध्ये या विविध खतांचा तुम्ही तुम्हाला जे उपलब्ध असेल, जे शक्य असेल ते देऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने खताचे एकंदरीत हा पहिला डोस आहे. दुसऱ्या डोसाविषयी सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा, शेअर करा, जेणेकरून सतत आपल्यापर्यंत नवीन माहिती मिळत राहील. पिकाच्या एकंदरीत कापूस पिकाच्या संपूर्ण वाढीसाठी सिरियल व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर मित्रांनो, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.